त्यांना विचारलं, म्हटलं ही जागा द्या आपण विद्यार्थ्यांसाठी, आपण इथं कॉलेज काढू. आता दे देवाची जागा आहे, कशी घ्यायची? म्हटलं आम्हाला काही विकत नको आणि फुकटही नको, लीजने द्या, त्याचं काय तुमचं वर्षाचं भाडं असेल ते आम्ही देऊ, ते मंदिराच्या कामाला तुम्हाला त्या ठिकाणी येईल. दिली त्यांनी जागा. आपण काढलं तिथं ॲग्रिकल्चर डिप्लोमा कॉलेज, पण ते आता ग्रामसेवक भरती होत नसल्यामुळं फार मुलांना काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट राहिला नाही. आणि मग ते कॉलेज बंद केलं आम्ही आणि तिथं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला भाड्याने दिलं आणि शेतकऱ्याच्या शेतातलं पाणी, माती हे परीक्षण करण्यासाठी तिथे लॅब स्थापन केली आणि दर महिन्याच्या महिन्याला जो भाड्याचा चेक आहे तो मंदिराच्या अकाउंटमध्ये जातो आमच्याकडून. आता काही लोकांना त्याचा मी कधी हिशोब विचारला नाही, काही नाही, काही नाही. आता काही लोकांना वाटलं की आता दिलीप पाटलांनी घेतली जमीन, म्हणजे आता ही बळकावली, ती गेली, घशात घातली. पण त्याच्यामधून एक भावना अशी पुढे आली की आता यांनी जमीन घेतली ना तर यांनीच मंदिर बांधलं पाहिजे. म्हटलं ठीक आहे, आपण बांधू, सगळे मिळून बांधू, कारण शेवटी एकट्याने केलेलं काम आणि सगळ्यांनी केलेलं काम याच्यामध्ये फार महत्व आहे. आणि मग त्याच्यातून हे मंदिर बांधायचं ठरलं. मंदिर तर बांधता आलं असतं, परंतु एक आगळं वेगळं मंदिर बांधायचं, त्याच्यासाठी अनेक आर्किटेक्टना जुन्या पद्धतीचं मंदिर बांधण्याच्या दृष्टिकोनातून त्याला वेळ लागला. गावात वर्गणीसाठी विनंती केली. फारशी काही महाराज तुम्ही मागाशी म्हणाले की तुमचं गाव श्रीमंत आहे, आमचं गाव श्रीमंत आहे पण दानशूर कमी आहे.
आणि त्यामुळं फार काही वर्गणी गोळा झाली नाही. मग बाहेर महाराष्ट्रामध्ये इतर काही लोकांना विनंती करून त्यांच्याकडून पैसा मिळवला आणि गावातल्या लोकांना जे प्रमुख कारभारी होते त्यांच्या हवाली केला. मला माहिती नाही अजूनपर्यंत नक्की किती खर्च झाला, मी विचारलं पण नाही. आणि आज हे सुंदर मंदिर या ठिकाणी उभं राहिले. मी सगळ्या ग्रामस्थांना आश्वासन देतो की ती जी मंदिराची जागा आहे ना, ती मंदिराच्याच मालकीची राहील, ती कुठल्याही परिस्थितीत कुठेही जाणार नाही. ज्या दिवशी पाहिजे त्या दिवशी आम्ही ती जागा परत देऊन टाकू. इतके वर्ष पडलेलीच होती, त्यामुळं कोणाच्याही मनामध्ये, मी का बोलतो हे, की कोणाच्याही मनामध्ये शंका राहता कामा नये की आता पुढे या जमिनीचं काय होणार. मी समजा इकडून तिकडून पैसे गोळा करून हे मंदिर, म्हणजे मी काही त्याची फुशारकी मारत नाही, हा जो काही थोडासा खारीचा वाटा उचललेला आहे तर त्याच्या पोटी ही जमीन घेऊन मंदिर बांधलं असा जर कोणाचा समज असला तर तो समज सगळ्यांनी मनातून काढून टाका. ही जागा बाळासाहेब तुम्हालाही सांगितलं, मागेही मी विठ्ठलाच्या मंदिरात सांगितलं, आणि देवाची प्रॉपर्टी खाल्ली ना तर कोणाचंच भलं नाही होत त्याच्यामध्ये. आणि त्यामुळं ती जमीन भाड्याने घेतलेली आहे, लीजने घेतलेली आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा ती आपल्याला परत मंदिराला आपण देऊन टाकू. आता हे जसं मंदिर बांधलंय तसं महाराज मी दुसरं एक मंदिर बांधलंय, पण ते इथे गावात नाही बांधलं, ते अवसरीला बांधलंय, अवसरी खुर्दला, आणि त्याला खर्च आलाय दोनशे कोटी रुपये. एक इंजिनिअरिंग कॉलेज काढलं सरकारच्या मालकीचं, ज्ञान मंदिर बांधलेलं आहे, एक पॉलिटेक्निक काढलेलं आहे, एक बालगंधर्वपेक्षा चांगलं सभागृह तिथं बांधलेलं आहे. आणि आजपर्यंत किमान चार हजार ते पाच हजार मुलं त्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून, ही शेतकऱ्यांची मुलं, गरिबांची मुलं ही इंजिनियर होऊन आज देशामध्ये परदेशामध्ये नोकरी करतात, व्यवसाय करतात, आणखीन काय करतात.
तर समाजाला उभं करायचं किंवा गावाचा विकास करायचा म्हणजे फक्त रस्ते झाले, अमकं झालं, तमकं झालं, ह्याच्यात मी समाधानी नाही. मला समाधान कधी होईल की ज्या वेळेला कुठलंही कार्य काढलं की त्याच्यामध्ये ज्या वेळेला अख्ख्या गावाचा सहभाग होईल त्यावेळेला त्याला खऱ्या अर्थाने काहीतरी अर्थ राहतो. तुम्ही परवा नारोडीला गेलो होतो, तुम्ही पण नारोडीला जाऊन या. नारोडीला एक मंदिर गावातल्या लोकांनी बाहेरचा कुठलाही पैसा न घेता बांधलं आणि इतकं सुंदर मंदिर मी अलीकडच्या काळात पाहिलं नाही. खर्च आला त्याला पावणे पाच कोटी रुपये आणि गावातल्या लोकांनी वर्गणीतूनच ते सगळं मंदिर त्या ठिकाणी उभं केलं. तर असं सरपंचांनी मला आदेश दिला. आता माझं कुठं प्रेम कमी पडलं मला माहिती नाही, गावावर माझं प्रेम आहे आणि माझ्यासमोर प्रकल्प पण आहे. आता एक कोटी रुपये तुमच्या आता हॉलसाठी मंजूर केलेले आहेत. तुमचं म्हणणं आहे सगळं वेशीच्या बाहेर तिकडे एक हॉल बांधायचा. एक कोटी साठ लाख रुपये हायस्कूलच्या हॉलसाठी मंजूर केलेले आहेत. हायस्कूलच्या तिथे आपण एक कोटी साठ लाखाचा हॉल बांधणार आहे. सगळं झालंय, आता टेंडर झालंय, सगळं झालंय, सगळं झालंय. त्यामुळे ह्या दोन इमारती होणार आहेत.